थोडं थोडं साईडला.
पूर्ण देशभर आपल्या महिला भगिनी सर्वत्र देशाच्या प्रगतीसाठी आपला वाटा उचलत आहेत आणि हे करत असताना ज्या पद्धतीचे अत्याचार, ज्या पद्धतीच्या अमानुष छळाचा प्रकार आणि हत्येचा प्रकार कलकत्ता येथील मेडिकल कॉलेजमध्ये झाला, हा अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो. पूर्ण देशभरातल्या काम करणाऱ्या सर्व महिलांना संरक्षणाच्या दृष्टीनं गंभीर असे कायदे होणं अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीच्या क्रूर हत्यामध्ये, क्रूर घटनांमध्ये शासनानं त्वरित आरोपींना अटक करून तत्काळ यामध्ये आरोपींना शिक्षा करावी, एवढी आमची नागरिकांची मागणी आहे. आज पूर्ण लातूरमधले डॉक्टर्स या मागणीसाठी आज रस्त्यावर आहेत. कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या घटनेचा निषेध IMA असेल, निमा असेल, आत्मा असेल, विद्यार्थी मार्ड असेल आणि सर्व विद्यार्थी संघटना असतील, या सगळ्यांनी आज रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे आणि या बाबतीत त्वरित न्याय देण्याची मागणी सरकारकडे केली आहे.
आपण खासदार म्हणून काय प्रयत्न करणार?
नक्कीच या बाबतीमध्ये येत्या काळामध्ये जर गरज पडली तर आम्ही संसदेमध्ये नक्कीच याविषयी आवाज उठवू आणि गृहमंत्र्यांना याविषयी लगेच तातडीनं या बाबतीत निर्णय घेण्याबद्दलचा विनंती अर्ज लगेच पाठवू.
ही जी भयानक घटना, अमानुष घटना घडली, त्याचा तीव्र निषेध करते. तदनंतर जी मुलगी, जिला गोल्ड मेडल मिळण्याची शक्यता पूर्णपणे होती, तिचा असा अमानवीय हत्या झाली असं सकृतदर्शनी दिसतंय आणि त्या हत्येमागे कदाचित रेप असण्याची शक्यता आहे असंही सगळीकडून बातम्या येत आहेत. तर याचा लवकरात लवकर शोध लावला पाहिजे. आरोपींना लवकरात लवकर तीव्र अशी त्यांना जी कुठली म्हणजे फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे. एक आई म्हणून, एक मुलींची आई म्हणून आणि एक डॉक्टर म्हणून आम्ही सगळेजण, सगळे डॉक्टर माझ्याशी ॲग्री करतील की वॉर्डमध्ये आम्ही कुठल्या लॅबमध्ये रात्री बेरात्री कोणी कुठेही झोपलेलं असतं, बाकड्यावर झोपतं, स्ट्रेचरवर झोपतं. आता मुलींना मेडिकलला घालायचं का नाही हा सुद्धा पेरेंट्सना प्रश्न पडेल. इतकी अमानुष घटना ही घडलेली आहे. ह्या घटनेला मला वाटतं आपल्या भारतात जेव्हा एखादी घटना घडते तर तिला जातीचा रंग येतो, त्याला प्रदेशाचा रंग येतो, पक्षाचा रंग येतो. पण माझ्यासोबत सर्व महिला ॲग्री करतील की क्राईमला कुठली जात नाही आहे, कुठला प्रांत नाही आहे. आणि जो क्राईम तिच्यासोबत घडलाय, म्हणजे ऐकल्यावर आम्ही सर्व महिला आम्ही डिस्कस करतोय, आमच्या प्रत्येकीच्या अंगावर शहारे येत आहेत, डोळ्यात पाणी येत आहे. तर तिच्या आईवडिलांप्रती आमच्या तीव्र संवेदना आहेत. आणि आत्ताच मार्डच्या अध्यक्षांनी सांगितलं त्यानुसार डॉक्टर हा सर्वात सॉफ्टेस्ट टार्गेट आहे. सॉफ्ट टार्गेट नाही, सॉफ्टेस्ट टार्गेट आहे. कोणी CPR देत असताना लोक जमा होऊन त्यांच्यावर अटॅक करतात. म्हणजे पेशंटला ट्रीट करायचं का स्वतःचा जीव द्यायचा, इतकी भयानक परिस्थिती इथे आलेली आहे. तर सर्व डॉक्टरांच्या वतीने एक डॉक्टर म्हणून मी सरकारला, केंद्र सरकारला विनंती करेन की ह्या अनुषंगाने सर्वच प्रॉब्लेम्सचा थोडासा गांभीर्याने विचार करावा आणि परत एकदा लातूरच्या सर्व जनतेने, नुसतेच डॉक्टर्स नाहीत, सर्व पेरेंट्सच्या तर्फे त्या मुलीला श्रद्धांजली व्यक्त करून तिच्यासाठी लवकरात लवकर न्याय
आहे. त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी कुठलेही शब्द नाही आहे. तो तो जो हल्ला झालेला आहे हा हल्ला अमानवीय आहे आणि मागील 5 वर्षापासून डॉक्टरांवर जे काही हल्ले होत आहेत त्यांच्या ड्युटी आवर्समध्ये, मग ते शासकीय रुग्णालय असतील किंवा खाजगी हॉस्पिटल्स असतील, वारंवार अशा घटना घडत आहेत. आणि प्रशासनाला आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे वारंवार विनंती केलेली आहे की आपण कठोर कार्यवाही करावी आणि हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून जाहीर करावेत. इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र शाखेतर्फे आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि उद्या 17 ऑगस्टपासून सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण OPD आणि इतर सेवा आम्ही बंद ठेवत आहोत आणि हा बंद हा देशव्यापी बंद आहे. यामध्ये सर्व डॉक्टर सहभागी आहेत. फक्त अत्यावश्यक
कोलकाता येथील जे मेडिकल कॉलेजमध्ये जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा IMA तीव्र निषेध करत आहे आणि त्या संदर्भामध्ये नेशन वाईड उद्या दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजल्यापासून 18 तारीख सकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण प्रकारची सेवा ही आम्ही बंद करत आहोत. फक्त आणि फक्त इमर्जन्सी सेवा ही चालू राहील आणि जोपर्यंत त्या विक्टीमला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
नमस्कार. आज ही वेळ डॉक्टरांवर जी आली आहे ही खूप वाईट आहे. आम्ही सर्व डॉक्टर आज सर्व State government, central government plus West Bengal state government या सर्वांना विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर आमची कळकळ समजून या घडलेल्या घटनेचा लवकरात लवकर निर्णय लावावा. जे डॉक्टर तिथं आज काम करत आहेत त्यांच्यावर वेस्ट बेंगॉलच्या 3000 जनतेने हल्ला केलेला आहे. पूर्ण हॉस्पिटलवरती तोडफोड करून सगळ्या गोष्टींचा तिथं विनाश केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी परत कुठं होऊ नये आणि आज आमच्या सपोर्टमध्ये आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब आलेले आहेत. तर आम्ही MARD, MIT medical college, student association, intern association सर्वांच्या मार्फत खासदार साहेबांना विनंती करतो की आपण हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, देशाच्या प्रधानमंत्र्यांपर्यंत, देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत व शिक्षण मंत्री व वैद्यकीय मंत्री या सर्वांपर्यंत आमची मागणी लवकरात लवकर न्यावी. प्लस आपण सर डॉक्टर आहात तर आमच्या सर्वांचा त्रास प्लस आमचं दुःख हे तुमच्याशिवाय दुसरं कोणी लवकर एवढं समजू शकत नाही. ही आमची कळकळीची विनंती आहे सर, लवकरात लवकर आमच्या या त्रासाला दूर करावं. परत येणाऱ्या काळात डॉक्टरांवर असा हल्ला होऊ नये यासाठी जो नियम सरकारने बनवला आहे पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. ती अंमलबजावणी झाल्याशिवाय मार्ड व देशातले सर्व असोसिएशन ही स्ट्राईक मागे घेणार नाही.
मी डॉक्टर शब्दाली केंद्रे, JR1 आहे ॲनेस्थेशिया डिपार्टमेंटमधून. कोलकातामध्ये जी घटना घडली, जी दुर्दैवी घटना घडली, त्याबद्दल आपल्यापैकी कोणीही अनभिज्ञ नाही आहे. 31 वर्षाच्या मुलीवर तब्बल 36-36 तास सलग काम करून रुग्णांचा जीव वाचवणाऱ्या त्या मुलीवर इतका मोठा अत्याचार करून, इतका अमानवी अत्याचार करून तिचा जीव घेणाऱ्या सर्व आरोपींना तातडीने फाशीची शिक्षा व्हावी, झालीच पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण ही प्रोटेस्ट करत आहोत. आपल्या सामान्य जनतेने हे लक्षात घ्यायला पाहिजे की अशी जी घटना कोलकातासारख्या मेट्रो सिटीमध्ये इतक्या वर्दळीच्या ठिकाणी, शासकीय रुग्णालयासारख्या ठिकाणी घडत असेल तर आपल्या आजूबाजूलाही मॉल्समध्ये, थिएटर्समध्ये, हॉटेल्समध्ये, तुमच्या वर्किंग प्लेसेसमध्ये, ऑफिसेसमध्ये सुद्धा हे घडू शकते. उद्या चलून तुमच्या आई मुलींसोबत, पत्नीसोबत अशी घटना घडू शकते. तर हा केवळ एक महाविद्यालयापुरता, मेडिकल फील्ड पुरता इश्यू विषय नाही आहे. हा एक पब्लिक इश्यू आहे, वुमनचा नॅशनल सिक्युरिटी इश्यू आहे. जसं की 16 डिसेंबर 2012ला निर्भया प्रकरण झालं तेव्हा संपूर्ण देश पेटून उठलेलं. आजही या प्रकरणासाठी संपूर्ण देशातल्या प्रत्येक महिलेने, भावाने, प्रत्येक पतीने, सर्वांनी उतरून यासाठी लढाई लढायची आहे आणि त्या मुलीला सर्वांना न्याय मिळवून द्यायचा आहे.
गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है.
ताईला न्याय मिळालाच पाहिजे. ताईला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला फाशी.